नमस्कार, माझं नाव आहे आदित्य गणपत पाटील. माझ्या कथेचे नाव आहे कृतज्ञ कोण. एका घनदाट अरण्यात एका पारध्याने सापळा रचला होता. सापळा कसला? चक्क पिंजराच ठेवला होता. प्राणी पिंजऱ्यात येताच पिंजरा बंद होईल अशी योजना होती. पारध्याच्या अपेक्षेप्रमाणेच घडले. पिंजऱ्यात चक्क वाघोबाच अडकले. वाघोबांना हे समजले होते की आपण अडकलोय. स्वतःची सुटका करून घ्यायची असेल तर शक्तीची नाही तर युक्तीची गरज आहे. वाघोबांना तेवढ्यात एक माणूस जाताना दिसला. त्यांनी त्या माणसाला हाक मारताच त्या माणसाची बोबडीच वळली. वाघाने जेवढ्या नरमाईने होईल तेवढ्या नरमाईने म्हणाले, अहो दादा, मी तुम्हाला मदतीसाठी हाक मारतोय. मी तुम्हाला काहीच अपाय करणार नाही. अहो, मला खूप तहान लागली आहे. तुम्ही फक्त दोन मिनिटं हा पिंजरा उघडा. मी तळ्यावर जाऊन पटकन पाणी पियेन आणि पिंजऱ्यात येऊन बसेन. माणूस म्हणाला, पाण्याला नाही कसं म्हणायचं? वाघ जरी असला तरी तो जीवच ना. आणि एवढ्या नरमाईने म्हणतोय तर वागेल तसाच. मग त्या भाबड्या माणसाने पिंजरा उघडला. वाघ त्याच्यावर झडप घालणार इतक्यात तो माणूस म्हणाला, थांब थांब, हे काही योग्य नाही. तू न्यायाने वागत नाही आहेस. तू शब्द मोडलास. आपण सहा जणांची साक्ष घेऊ, ते देतील तो न्याय. वाघ वाघाने विचार केला आणि तो म्हणाला, ठीक आहे. मग ते दोघेही वडाच्या झाडाजवळ गेले. ते म्हणाला, मी माणसाला सावली देतो, उन्हापासून त्यांचे संरक्षण करतो, पण तो माणूस काय करतो? तो माझ्या फांद्या तोडतो, माझे पाने ओरबडतात. माणसासारखं कृतज्ञ कोणीच नाही. मग ते दोघेही गरुड, बैल, उंट, मगर यांच्याकडे गेले. तेही म्हणाले, माणसासारखा अप्परपोटी कोणीच नाही. त्याच्या एवढा कृतज्ञ जगात कोणीच नसेल. माणसाला वाटू लागले, आता आपला मृत्यू अटळ आहे बाबा. एवढ्यात वाघोबाला कोल्होबा जाताना दिसले. वाघ उत्साहाने कोल्होबाजवळ गेला आणि सारी हकीकत त्यांना सांगितली. कोल्होबांना सर्व प्रकार समजला होता. कोल्हा धूर्त होता. तो वाघोबाला म्हणाला, तुमचा तंटा जिथे सुरू झाला तिथे मला न्या आणि तुम्ही कुठे बसला होता ते मला दाखवा. वाघ पिंजऱ्याजवळ गेला. तरी मग कोल्हा म्हणाला, बुवा काही समजेना झालंय. वाघ मग पिंजऱ्यात जाऊन बसला.
कोल्होबा म्हणाला, वाघोबा, हा पिंजऱ्याचा दरवाजा उघडा होता की बंद होता? वाघोबा म्हणाले, बंद होता. कोल्होबाने माणसाकडे मान वळवली आणि म्हणाला, मग कर बंद पिंजरा. माणसाने पिंजरा बंद केला. वाघाला जे काही चालले होते ते समजले, पण खूप उशीर झाला होता. कोल्होबा म्हणाला, अरे दुष्ट वाघा, या दयाळू माणसाने तुला पाणी पिण्यासाठी बाहेर सोडले तर तू याच्या जीवावर उठलास? माणसाने कोल्होबाचे आभार मानले आणि तो त्याच्या वाटेस निघाला. कोल्होबाही जंगलात दिसेनासा झाला. धन्यवाद.